वा टाक, शफल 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 शफ. पप्पा नवमेस फुगा सोरी दिना भाऊसन. पै चाल ना, पै चाल ना. याद यादक शेंगा आटे दकाय गयात भाऊसन आमला. ओ नवमेस ना बारे नशीब. ए समाव रे दस येत ना रे बा. काय रे? हाय गाईज, गुड मॉर्निंग बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग में तुम्हाला स्वागत भाऊसन. तर काल दे ना नवमेसनी बंदूक येल होती, बेकार खेळना भाऊ नवमेस. अरे अशा झोपेल होता ना, तर आत्ता उठना दका. तर दुकानवर चालणं तामू अंड लेवाला, अंडसनी भाजी बनावसूत. तर चला मग जाता मग दुकानवर, कंटिन्यू ब्लॉग दखत जावा तुमन. चला मग चला. तर गाईज 8-9 वाजता जण डायरेक्ट गल्या सुनसान होई जात, कारण की न बट्ट कामच लाईन जात, नेनी चालू होई जायला ते मग. चला ये दका आटे पबजी खी रही ना यात, फ्री फायर खी रही ना तर बेकार फ्री फायर चालू आता आमना गाव में सध्या. ओ पा फुलस ना जार दक नऊ में कितला बेकार हुई गया ये फुलस ना जार.
बोलत नाही.
तर गाईस दुकानवर पोची गए था मग. वा टाक शफल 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 शफल. चला धर दोनच अंड भेटणार तर एक अंड आको दुसरी गमतीन लय ना परी लय मी आणि नवमेसन बहुसन पुरस पैउना लिसन. तर बहुसन नवमेसन दखा बेक्का मार खाय ना आणि त्याने आत्या बाईने बी लेवाला इराय ना त्याला तै शहरामा टाकी द्यावं ना. नवमेस जाशी ना मग आठे केंद्रामा जात जाशी ना. हा मग लेवाला इराय ना बोते मग केंद्रामा जात जाशी का आठे <laughs> ना जाव. तर गाई संध्याकाळी ना 5 वाजे गयात आणि नवमेस न मी जाय रही ना यात धरण निगम फिरायला, कारण की आमला ना शॉर्ट व्हिडिओ बनावाना ये भाऊसोना आज. तर मग चला जाता म्हणून अवधा का नवमेसने बी तयारी हुई गई. फुगा लिहिलेला तो फुगा उरावा तटे चाललं मग. तर चला गाईज मग धरण निगम शॉर्ट व्हिडिओ बनवाना या यूट्यूबला टाकसू शॉर्ट व्हिडिओ बी. चला मग. तर चला भाऊसवन चालणं तामू आता नवमेस न मी धरण निगम आणि एक नंबर मोसम आता आई दाखवू शकता तुम.
पाणी पडली ना.
पाणी बी जिम जिम बारीक बारीक पाणी. आणि आयाटी दका गायला कसे बांधेल दोर गाई. तर मग चला.
नवमेसन फुगा बी लिहिलेलं संग. अवदा का फुगा बी लिहिलेलं तो. आणि तटे उरावावं आणि आवा मग जर उरना ना तर डायरेक्ट पाणी मग जाई भाऊ तो डायरेक्ट. नाही नवम्या, पाणी मस्त परी भाऊ. हो, आणि पाणी जर उना तर नवम्या कथा पैसे आपण. हा. आणि काही जायचं का आठे काय बसेल तेल सर आहे का काय कोल्ला झारवर बसेल तो का. आणि आमू शकता आता चाल नाही यार. ओ, पानी वाला गया नवमेश. ओ भाई, पानी आ गया. उप्पा, नवमेश फुगा सोरी दिना भाऊ. पै चालना, पै चालना, फुटी गया रे. <laughs> उप्पा, फुटी गया रे वो. चल तर गाईज, नवमेश ना फुगा उरी गया आणि फुटी बी गया तो आको. बो तुला ना सांगितलं ना छोडू नको म्हणता. हा, माछ. माछ काय ना रे, आता काय मरेल रत का मास दरली ना बट मास ते. तर चला आमू ये ना आता शेंगास ना वावर, आता शेंगा तोराला जाय रही ना येत. नवमेश सांगी रही ना शेंगाला येऊ तो. आणि पुरा मुकला दिन ना आटे न व्हिडिओ बी बनायला तामून मुकला दिन उई गया तव येना कवयाज त्यात शेंगा. आणि आता ना मला वाटणं तोराय जायला शेंगा बी पाक उई जायला काहीच होणार ना तटे. पण नवम्या ये ना बेकार आहे का रही ना ये शेंगास खाना त्याला दखूत बरं जर उईत तर. ए यादक रे, या आटे शेंगा येत रे या याद यादक शेंगा आटे दकाय गयात बोसो नामला मुंगण्या शेंगा यादका. ओ नवमेश ना बारी नशीब कत्या बी उगी जायला त्या दराईल. तर गाईज आटे एक जार दकाय गया आमला शेंगास ना आटेच तोडली ना नवम्या या दका नाही रे आई आई दकाय आई दकाय ना. हा ना, आई दकाय ना. हा, चल त्या त्या आता त्या इथनं मुकल्या तैन तोरसुत आता आमू आवदा का वावर तो शेंगाच ना.
लम लम लागलंय ना.
काय?
तुला लम लम लागलंय ना.
पुरा नम नम <laughs> नरम लागे रे ना अशा. हा, मग तशा सांगणार भाऊ, नरम लागे रे ना भाऊ सण त्याला आटे.
अरे काय आते पण नरम.
अटे आपला सापरावून ना ते आई आती हुई ती मोठला चारा मग. हो सत्रे नवम्या शेंगा शेंगा सत बहुसन पण न बोगस हुई जाल हुई त्यास आई हुई गया हुई सरी गया हुई या दखा या शेंगा येत. दखर नवम्या या शेंगा येत. ए समाव रे दस येत बर दस येत न रे बा. काय रे गिंदू यात तटे या ह्या तोर या अशा पक्क्या पक्क्या नमुन तोरी दक माकी येत तटे. तर गाईज नवम्या ना पहिला मग परी गई हाटे या दख रे या अशा पक्क्या. हो समाव. या दख रे या तोर या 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 तुने मांग. तोर. नवमेस दका बोसवन चोरी कर ना या. तो नवमेस ना चप्पल भी इंग गया बोसवन आणि मी सताटे शेंगा तोर वाटत. या दख रे या पक्क्या पक्क्या तोर.
पत्त्या पत्त्या
ते 10 तडे बेकार लाग भोसवन पण न काही काम नाही राहील त्या दका पाणी न्याय बोगस बोगस होई गयात. पाणी नंते ना. हा? आणि कथा तू उसस न झाड ये तू उसस न झाड वय अरे. उसस न झाड या. हा मग बी पहिलं मग दाखल पण मग तेच का आता भाऊ नको परी जाय तू आता व. चल आता. कथा ऊस? हा ऊस <laughs> ऊस होता. अरे टोटा रे जीवार ना चल. ऊस ना आता जीवार ना टोटा य. वो तो ऐकाव ना तुला नो तोरी देना परी मग तू ऐकाव ना. धर आऊ ऊसली धर. तर गाईज दका नवमेस न ऊसी वारेल आणि ऐकिनार आहे ना तो जीवारना टोटा या अशा सांग तरी पण. चल कोणतं ते नंतर आपण कोयताला सुद्धा वय तोर सुद्धा आता आता चालाय काही रोटा मारेल मग लागू. चल आता. हा <laughs> नरम लागी रे ना. चाल मग आता. तर काही शेंगा पुऱ्या पोटच्या येत काही काम नाही बिना पाणी ना त्यांना ना पुऱ्या खराब होई जायला बेकार लाग शेंगासला पण काही काम नाही ना त्या.
काहीच राहील नाही हो. तरी तोडली ना नवम्या खावाला. आणि दका तो ना ऊसी वाढली ना, न दका जिवारना टोटा लिहिलेलं, ऊसी वाढलेलं, जिवारना टोटाला ऊसी वाढली ना तो. नमुनचा मुकला दिन ना फिरोजना सांगी राहणार, फिरायला चाल, फिरायला चाल. फिरोजना सांगी राहणार तो लामन लाई धरेल होता. तरी आज लई जुना मला. नमुन चाल. आणि ऊस बी लिहिलेलं भाऊस म्हणतो. <laughs> आता कशा काही ना कशा ना ऊसला. <laughs> भाऊसवन पाणी ना जरूर ना आयदा का, फक्त इतलाच पाणी बस धरण मग इतलाच पाणी. बेकार हाल हुई बकर केसनी बी. आणि पाणी पिवाला भेटाव ना गाव मग. इतला डा अर्धा सीजन हुई चाल ना. डा सरावण लागा मग, म्हणजे सरावण लागीच गया धरल्या. डा पाणीच ना लावूनसला सुद्धा इसलता बी पाणी उना ना. या नंतर नंतर परी तर परी पाणी. आणि ता पेकी देणार भाऊ आई, काय काम ना ना आता. हा? ऊस? अरे नान बो, दक जिवारना टोटा दक सरी झालं ताय दक. आय पक्कई उई झालं ना. मग ताकते काय ऊसत का रे? जिवारना टोटा येत त्या, येवल येवल लागत. <laughs> ते जिवारना टोटा येत ते. शेंगा लिहिली ना तू. ऊस वारी लिहिलं बसून नवम्या जिवारना टोटाला. आणि शेंगा लिहिली ना तो. उका, उका, बस आता, आता तंगडी टाक, आता तंगडी टाक. बस. तर मग चला, इंगत आमू बी आटेन. नवम्या. चला मग. तर चला गाईज, चाल ना थांबू घर ना काम आता. तर फायनली गाईज घर ई गया तामू आणि येता मग नवम्या संडा दुकानवर पुई गया अक्का मायनी संग. आता उतरता बरोबर ना डायरेक्ट ततान तता इंगी गया तो डा फटफट अंगतीन. आणि आटे आमना रांधाय रही ना ये, बघू शकशे तुम्ही. काय रांधाय रही ना काय. आणि नवमीस बेकार उपटाय रहिनाल बोसवंत ते शेंगासना वावर मग. शेंगा बी तोडता आणि उपटायता बी. आणि जिवारना टोटसला ऊस म्हणता तो. बेकार किनवाई जायला होता ते आई तोरू कता तोरू करैनाल. आवदा का उना. पप्पा कमाईन संग जायला होता तो. काय लयना नवम्या कुरकुरी? हा? मला बी दिसी मग.
नर मला बी देशी वस्तून बाई दाखवा भाऊसवन. आमना नवमेस बेकार हुशार. आईले आईले इथला ना काय नाही आता रे. हो गण्याने बी का कठीण वही गई रे नर गण्या आता कर ना कठीण वत्तून बाई. आमना नवमेसने बी कठीण करायला लई जाना परी. <laughs> तर गाईज, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार हुई लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.